मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे निफ्टीच्या काही लेवल तुम्हाला दिसत आहे आणि लेवल किती ॲक्युरेट काम करता तुम्ही पाहू शकतात. आता ह्या लेवल कुठून आलेला आहे मित्रांनो, तर ह्या लेवल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला डेली अपडेट करत असतो. निफ्टीमध्येच परफेक्ट वर्क केलाय का, तर बँक निफ्टीच्या लेवल सुद्धा तुम्ही पाहू शकतात, एक्झॅक्टली वर्क करता मित्रांनो. आणि ह्या आपण मार्केट चालू होण्याच्याच पहिले प्रोव्हाइड करत असतो. आता ह्या लेवल कधी हव्या असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ही एक्सपायरी महत्त्वपूर्ण आहे का ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, इथे वन वीकचा निफ्टीचा चार्ट पॅटर्न लावला होता आणि कधी तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल मित्रांनो किंवा जाऊन तुम्ही आता एक क्रॉस चेक करू शकता. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा जवळपास आपल्याला एक सपोर्ट इथे पाहायला मिळतो आहे. जोपर्यंत याला ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला नव्याने सेल करायचं नाही. का? Because of इथे भरपूरदा त्याने रजिस्ट्रेशन घेतलेलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर हे मेन्शन केलं आहे, तुम्ही क्रॉस चेकसाठी जाऊन पाहू शकता. आता कधी तुम्ही पाहिलं मित्रांनो इथून तर वन वीकची कॅन्डलच कधी आपण मेजर केली मित्रांनो तर तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली एक हजार पॉईंट तिथून गेन झालेला आहे. आता काय होतं ना मित्रांनो, लोकांना विश्वास होत नाही की एवढा डाऊनफॉल आल्यानंतर एवढा मोठा पुलबॅक येऊ शकतो किंवा एका वीकमध्ये कंटिन्यू मार्केट बाईंगमध्ये जाऊ शकतं, हजार पॉईंट निफ्टी ही जाऊ शकते. तर मित्रांनो, म्हणूनच लेवलचं महत्त्व असतं की कोणत्या लेवलला आपण काय करायला हवं हे आपल्याला पहिल्यापासून माहिती हवं मित्रांनो. आणि आता ही एक्सपायरी महत्त्वपूर्ण काय आहे, कारण हे फायनान्शियल इयरची एंडिंगची शेवटची एक्सपायरी. याच्यामध्ये भरपूर लोक हे profit booking, long term gain, short term gain adjust करण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये हालचाल दिसणार आहे मित्रांनो. यामध्ये सुद्धा तुम्ही एक मोठी मोमेंटम येताना पाहू शकता कोणत्याही साईडला आणि मार्केट खूप तुम्हाला व्होलटाईल होताना इथे दिसणार आहे मित्रांनो. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण डेच्या टाइम फ्रेमवर जाऊन चार्टला अनालिस करूया. मित्रांनो, इथे वन डेच्या टाइम फ्रेमवर आलेलो आहोत आपण आणि वन डेच्या टाइम फ्रेमवर आल्यानंतर आपल्याला एक पाहायला मिळतंय की मार्केटला अजून वरती जायचं असेल तर थोडासा स्कोप आहे की तो सातशे आठशे पर्यंत इथून वरती जाऊ शकतो. आणि आता इमिजिएटली वन डेच्या चार्ट पॅटर्नवर त्याला इमिजिएटली ह्या इथे एक सपोर्ट पाहायला मिळतोय, तो की आहे तेवीस हजारचा. तेवीस हजारच्या वरच कधी राहिला तर आठशेपर्यंतची सुद्धा त्याच्यासमोर विंडो ओपन आहे. पण कधी इथून खाली आला तर तो जवळपास आहे ना बावीस हजार पाचशेपर्यंत सुद्धा आपल्याला येताना दिसू शकतं मित्रांनो. ही मोठ्या टाइम फ्रेमचा आपल्याला व्ह्यू आहे. लेवल लक्षात ठेवायची तेवीस हजार. तेवीस हजारच्या वरती तोपर्यंत आपण इथे बाईंग करू शकतो तेवीस हजारच्या स्टॉप लॉसने. तेवीस हजारच्या खाली कधी आला तर आपल्याला कोणत्याही बुलिश पोझिशनमध्ये राहायचं नाहीये. हे तर झालं मोठ्या टाइम फ्रेमचे व्ह्यू मित्रांनो. आता आपण पंधरा मिनिटांमध्ये इंट्राडेच्या लेव्हल काढून घेऊयात मित्रांनो. तर मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाचा चार्ट आपण लावलेला आहे. आता सर्वात पहिले आपण ना काय करणार आहे, इंट्राडेसाठी ना इथे आपण लेव्हल आयडेंटिफाय करणार आहे. सर्वात पहिले आपण सपोर्ट आयडेंटिफाय करू, जो की पहिला सपोर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो मित्रांनो तेवीस हजार दोनशेच्या आसपास. त्यानंतर त्याच्या पुढचा सपोर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय तो की आहे तेवीस हजार. आणि तीनच आपण सपोर्ट काढतो इंट्राडेसाठी, बाकी पुढचे सपोर्ट आपण डेली अपडेट करत असतो आपल्या टेलिग्राम ग्रुपला. तर पुढचा सपोर्ट आहे आठशेचा. आता हे तर झाले सपोर्ट. आता वरती गेलं मार्केट तर कुठपर्यंत जाऊ शकतो? सगळ्यात पहिले रजिस्टन्स कुठे की जिथून आता ह्या शुक्रवारी मार्केटने रिजेक्शन घेतलेलं होतं तो एक झोन आहे आपल्याला तेवीस हजार चारशे. आणि आता पुढचे रजिस्टन्स पाहण्यासाठी आपल्याला थोडं चार्टवर मागे जावं लागेल आणि मागे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय की या ठिकाणी ही ही लेवल आहे की तेवीस हजार पाचशेच्या आसपास आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळते तेवीस हजार सातशे. ह्या आपल्या लेवल झाल्या मित्रांनो इंट्राडेसाठी. आता सिम्पल आहे, तुम्हाला काय करायचं आहे, ह्या लेवलला चार्टवर लावायचं आहे. चार्टवर जोपर्यंत लावणार नाही तोपर्यंत तुम्हाला लेवलची ॲक्युरेसी इथे समजणार नाही. वरच्या तीन लेवल आपण ड्रॉ केलाय, खालच्या तीन लेवल ड्रॉ केलाय. लेवलला मार्केट कशा प्रकारे रिस्पॉन्स करतं ते पहा. लेवलच्या अपडेटसाठी टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे कोणत्याही प्रकारचं कॉल आणि पुट दिलं जात नाही, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.